नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चेचा विषय म्हणजे भूम परांड्याचे आमदार तसेच जे एस पी एम कॉलेजचे मालक तानाजी सावंत यांचा मुलगा बँकॉकला पळून जात असताना त्याला कशा पद्धतीने माघारी बोलवलं, किती पोलीस यंत्रणेचा गैरवापर केला, तसंच उड्डाण नागरी उड्डाण मंत्री जे आहेत पुण्याचे मुरलीधर मोहोळ यांनी देखील कसा वापर यंत्रणेचा केला बेकायदेशीरपणे, तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर त्या विषयाची चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. चला चर्चेला सुरुवात करूया. भूम परांड्याचे आमदार हे आमदार तानाजी सावंत हे नेहमी वादग्रस्त ठरलेले, ते अनेक कारणांमुळे वादग्रस्त ठरले, आपण पाहिलेलं आहे बऱ्याच वेळा. G S P M college आहे त्यांचं, त्यावेळेस तसंच ते गेल्या मंत्रिमंडळामध्ये आरोग्यमंत्री होते. आरोग्यमंत्री असताना त्यांचे जे निर्णय होते, <clears throat> बदल्यांचे निर्णय असतील किंवा इतर निर्णय असतील, हे सगळे कसे वादग्रस्त ठरले. तसेच बीडचे जे पोलीस अधीक्षक ह्याचे उस्मानाबादचे जे पोलीस अधीक्षक होते यांना कशा पद्धतीनं झापलं होतं, बोललो बोलले होते, जे काय म्हणजे खोट्या गोष्टी करायला सांगितल्या होत्या, हे देखील आपण पाहिलेलं होतं. तसंच आता तानाजी सावंत यांचा नवीन एक प्रकार असाच समोर आलेला आहे. तानाजी सावंत यांचा मुलगा ऋतुराज सावंत आणि ता, तानाजी सावंत यांच्यात वादविवाद झाला आणि तो बँकॉकला निघून चालला होता. आता सांगितलं जातं फिरायला चालला होता. जर असा सपशेल फिरायला जर जात असेल तर कोणी अडवत नसतं. जर काय वादविवाद झाला असेल, तो म्हणला असेल मी घरबार सोडून जातो, परत माघारी येत नाही, म्हणून तानाजी सावंत यांनी जीवाचा आटापिटा करून ते विमान माघारी वळवलं. तर ते चला आपण ते म्हणजे <clears throat> विमान कसं होतं, कुठलं होतं ते देखील आपण पाहूया. बघा, वीस प्रवासी घेऊन जाणारे हे चार्टर विमान सोमवारी दुपारी पुणे विमानतळावरून लँड झालं. या विमान विमानामध्ये दोन त्याचे वैमानिक म्हणजे चालक आणि एक एअर होस्टेस असे तीन आणि तानाजी सावंत यांचा मुलगा ऋतुराज सावंत आणि त्याचे दोन मित्र असे तिघ जण, म्हणजे एका विमानात सहाच लोक. तर <clears throat> या विमानाचं भाडं म्हणजे हे स्पेशल विमान केलं गेलं. अठ्याहत्तर लाख रुपये देऊ भरून हे स्पेशल विमान करू केलं आणि हे स्पेशल विमान बँकॉकला निघालं. पुणे विमानतळावरून सोमवारी दुपारी विमान निघाला असता त्यानंतर मात्र तानाजी सावंत यांच्या जीवाचा आटापिटा झाला, धडपड झाली, मुलगा घर सोडून पळून चाललाय, आता काहीतरी केलं पाहिजे, कसतरी सावरलं पाहिजे. मग <clears throat> पर्याय म्हणून एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला, एकनाथ शिंदे यांना संपर्क साधला, परंतु <clears throat> त्यांच्या असं निदर्शनास आलं असेल की हे रडकं सारखं सारखं फोन करते, काहीतरी रडगाणं घेऊनच आलं असेल, म्हणून तानाजी सावंत यांचा एकनाथ शिंदे यांनी फोन उचलला नाही, तसंच मंत्रिमंडळ कार्यालयालाही संपर्क झाला नाही. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला, त्यांनीही फोन उचलला नाही. त्यांच्या मुख्यमंत्री कार्यालयाला संपर्क केला, त्यांनीही फोन उचलला नाही. त्यानंतर मात्र तानाजी सावंत यांना पळता भुई थोडी झाली. त्यांनी आपले नातेवाईक, आता एक, एक म्हणजे मंत्री लेवलचा माणूस, म्हणजे गेल्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री असलेलं तानाजी सावंत आपल्या बारक्या पाहुण्याला कसं छोट्या पाहुण्याला फोन करायचा, लाज काज त्यांनी आपला <clears throat> चिंचवडचे जे आमदार आहेत शंकर जगताप यांना फोन केला. त्यांनी मात्र मोठ्या मनाने सबळ मनाने त्यांना मदत केली. शंकर जगताप यांनी <clears throat> उड्डाण नागरी मंत्री जे आहेत मुरलीधर मोहोळ, पुण्याचे खासदार आणि मंत्री, यांना तातडीनं फोन करून सदर घटनेबाबत माहिती सांगितली. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की बाबानो, हे विमान थांबवणं काय शक्य नसतंय, ह्याला काहीतरी सबळ कारण द्यावं लागेल, सबळ पुरावा द्यावा लागेल, मग हे विमान थांबवलं जाईल. त्यानंतर मात्र पुणे पोलीस आयुक्ताला कार्यालय म्हणजे पुणे पोलीस, पुण्याचे जे पोलीस आयुक्त आहेत अमितेश कुमार यांना फोन केला गेला की पोरग असं असं पळून चाललंय, तर त्यासाठी पर्याय काढायचा म्हणजे त्याचा अपहरण झालंय असा बनाव आपल्याला तयार करायचा आहे. मग पुण्याच्या एका पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदला गेला अपहरणाचा. त्यानंतर मात्र <clears throat> police आयुक्तांनी पत्रकार परिषद घेऊन सगळ्या चॅनलवाल्यांना सांगितलं तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झालं. सगळीकडे बातम्या सुरू झाल्या, परंतु ही गोष्ट तानाजी सावंत, मुरलीधर मोहोळ, शंकर जगताप आणि पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनाच माहिती. पोलीस यंत्रणा सगळी खडबडून जागे झाली. मग ही केस मुरलीधर मोहोळ यांनी डायरेक्ट जे वाहतूक त्यांचं जे विमान नियंत्रण कक्ष जे असतो, नियंत्रण कक्ष, या नियंत्रण कक्षाला संपर्क साधला आणि तिथं सांगितलं की असं असं जे महाराष्ट्राचे आमदार आहेत तानाजी सावंत, भारतीय जनता पक्षाच्या सोबत असले सरकारमध्ये असलेले एकनाथ शिंदे यांचे सहकारी, त्यांच्या मुलाचं अपहरण झालेलं आहे आणि <clears throat> त्यांना घेऊन एक चार्टर विमान असं असं निघालेलं आहे बँकॉकला. तर त्यावेळी मात्र असं देखील सांगण्यात आलं की आत बसलेल्या मुलाला मात्र कळू देऊ नका, त्याचं अपहरण झालंय. मग मात्र तिथल्या त्या <clears throat> दोन जे वैमानिक होते त्या वैमानिकांना सांगून ते विमान <clears throat> माघारी फिरवण्यात आलं. तोपर्यंत हे विमान साडेचार तासामध्ये बंगालच्या उपसागरापर्यंत पोहोचलं होतं. तिथून मात्र ते दुसऱ्या देशात गेलं असतं तर मात्र ते वळवणं कठीण झालं असतं. तिथून ते विमान डायरेक्ट <clears throat> वळवलं गेलं. <clears throat> म्हणजे ह्या सगळ्या खोट्या गोष्टी, खोटा बनाव, खोटं अपहरण असं करून ते विमान तिकडून वळवण्यात आलं. मात्र यातून एकच गोष्ट अशी येते की जर सर्वसामान्याचं जर काय झालं, सर्वसामान्याला जीव जरी मारलं तर मात्र पोलीस यंत्रणा एवढी खडबडून जागी होती का? पोलीस यंत्रणा एवढी तत्पर होते का? पोलीस यंत्रणा एवढी धावपळ करते का? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे एखादा श्रीमंत असेल, पैशावाला असेल तर त्याच्या समोर पोलीस यंत्रणाच काय, सगळ्या सरकारी यंत्रणा कशा लोटांगण घेतात त्याचं हे तानाजी सावंतचं उत्तम उदाहरण आहे. पोलीस खात्यातल्या जरी एखाद्या पोलिसावरती असा अन्याय झाला किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यावर देखील अन्याय झाला आणि त्याची जरी तक्रार द्यायची म्हणलं तरी त्याला चार चार तास पोलीस स्टेशनला थांबावं लागतं. आपण पाहिलं पाठीमागच्या काळामध्ये ज्या गणपती मिरवणूक होत्या त्यावेळेस पोलिसांवरती हल्ले केले जात होते. का तर डीजे बंद करायला पोलीस साडे दहा वाजता येत आहेत म्हणून. अशा पुण्यातल्या अनेक घटना घडलेल्या आहेत. जे गुलाबराव पोळ म्हणून पुण्याचे पोलीस आयुक्त होते त्यावेळेस बऱ्याचशा अशा घटना घडल्या की पुणे पोलिसांवरती हल्ले झाले, परंतु या पोलिसांच्या तक्रारी देखील घेतल्या नाहीत पोलीस खात्यातच काम करणाऱ्या लोकांच्या. म्हणजे अशी परिस्थिती महाराष्ट्राची आणि पुणे पोलिसांची असताना मात्र एका धनादाड धनाढ्य श्रीमंत आमदार, माजी मंत्री अशा माणसांच्या मुलांना, नातेवाईकांना मात्र तात्काळ मदत मिळते. हीच महाराष्ट्राची आणि देशाची शोकांतिका आहे. सर्वसामान्यांना न्याय मिळत नाही, नोकरीत असलेल्यांना न्याय मिळत नाही, परंतु पुढाऱ्याच्या मुलांना मात्र तात्काळ न्याय मिळतो. त्यांना लगेच त्यांच्यासाठी सगळं यंत्रणा तत्पर उभा राहतात. म्हणजे आज या घटनेमुळं महाराष्ट्राचे पुण्याचे पोलीस सगळे कामाला लागले, त्याचबरोबर नागरी हवाई उड्डाण विभाग जो आहे त्याचे अधिकारी हे देखील सगळे कामाला लागले, त्याचबरोबर नियंत्रण कक्ष कामाला लागला, परत जे वैमानिक होते विमान चालवणारे हे देखील या गोष्टीला कामाला लागले की बाबा खरंच अपहरण झालंय काय, ते देखील घाबरून गेले असतील की आपलं विमानच हायजॅक झालं की काय, विमानाचंच अपहरण झालं की काय, म्हणजे अशा देखील गोष्टी आहेत. जर भारतीय जनता पक्षाचा किंवा शिवसेनेचा पुढारी नसता तर मात्र <clears throat> असं विमान वळवलं नसतं आणि जरी वळवलं असतं तर मात्र त्या लोकांवरती गुन्हे दाखल केले असते. म्हणजे सरकारी व्यवस्था तसेच शासकीय व्यवस्थेचा गैरवापर केला म्हणून गुन्हे दाखल केले असते. परंतु सत्ता किती महत्वाची आहे, सत्ता जर आपल्या हातात असेल तर मात्र काहीही केलं जाऊ शकतं, याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि <clears throat> असंच पुढे देखील चालू राहील राहतंय की काय हे देखील महत्वाचं आहे. आपण पाहिलं की बीड जिल्ह्याला जे बीडचे जे एस पी होते, मला वाटतं एस पी का जिल्हाधिकारी, तर त्या एस पीचं अपहरण झालं पोलीस अधीक्षकांचं, त्याचा तपास अद्याप लागलेला नाही. बीडच्या ज्या खासदार होत्या केसर काकू क्षीरसागर, त्यांच्या काळातलं ते प्रकरण, त्या प्रकरणाचा अजून छडा लागला नाही. पोलीस अधीक्षकाचा, एस पीचा, एका I P S अधिकाऱ्याचा आणि <clears throat> पुढाऱ्यांच्या पोरांचा मात्र लगेच तासा दोन तासात छडा लागतो. याची पत्रकार परिषद घेऊन पुण्याचे जे ॲडिशनल शिप जॉईंट सीपी आहेत रंजन कुमार शर्मा रंजन कुमार शर्मा यांनी <clears throat> या गोष्टीचे पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. त्याचबरोबर जे अमितेश कुमार आहेत आमचे पोलीस आयुक्त, यांनी देखील सदर घटनेची माहिती दिली. परंतु कायदा हा <clears throat> मोठ्यांसाठी कसा धडपडतो याचंच असं उदर उत्तम उदाहरण आहे. तर हे विमान बंगालच्या उपसागरापासून असं वळवलं आणि ते पुन्हा पुण्याच्या विमानतळावरती साडेचार तासांनी उतरवलं गेलं. आणि जेव्हा हे विमान उतरवलं तेव्हा त्या मुलाला वाटलं आता बँकॉकला आपण उतरलोय, परंतु तो जो पाहतोय खाली उतरून तेव्हा त्याच्या स्वागताला घरचे आणि पोलीस पोचले आणि पोलिसांनी पुन्हा त्याला घरापर्यंत नेऊन सोडलं गेलं. म्हणजे एकंदरीत पोलिसांची जी भूमिका आहे ती कशी आहे किंवा सरकारी यंत्रणाची भूमिका कशी आहे, अशाच गोष्टी आपल्याला या अशा व्हिडिओमधून पाहायला मिळतील. म्हणजे सरकारी यंत्रणेचा किती गैरवापर व्हावा हे एक उत्तम उदाहरण आहे. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.